भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. मंत्र्याच्या P A च्या हस्तक्षेपामुळे बारामती तालुका सर्वसामान्य हैराण. जनसामान्य यात्रेनिमित्त सभेला गोळा करण्यासाठी जबाबदारी बारामतीमध्ये सर्व शासकीय खात्यांवर पीएनी टाकली होती. ग्रामसेवक, ग्रामसदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक या कार्यकर्त्यांना महिला व पुरुष जमावण्याची जबाबदारी या पीएनी टाकली होती. सर्व खातेनिहाई, विभागनिहाई या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवण्यासाठी दमदाटी केल्याचेही समजते. काही अधिकाऱ्यांनी असंही सांगण्यात आले, या पीए मार्फत त्यातल्या त्यात सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या कार्यक्रमाची सर्व खर्च यांच्यामार्फत करण्यात आला आणि हा सर्व खर्च त्यांच्यावर दबाव टाकून घेण्यात आलेला समजत आहे. जनसेवा यात्रेसाठी नेण्या आणण्याची जबाबदारी, गाड्या आणि ट्रॅव्हल्सचा सर्व खर्च या लोकांकडून घेतला होता. मंडपासाठी, ट्रॅव्हल्ससाठी व तेथील लोक, महिला व पुरुष तिथे आणलेल्या त्यांना जेवणाची सोय, नाश्ताची सोय ही सर्व या अधिकाऱ्यांकडूनच घेऊन ह्या हा सगळा कार्यक्रम पार पाडण्यात आलेला आहे. हा पी ए तर महसूल प्रशासन मध्ये ढवळाढवळी करून वाळू प्रसा वाळू तस्करांना जे अभय मिळत आहे तेही या पी ए मुळे यांच्यामुळेच आहे. आंबीपासून ते संसरपर्यंत वाळूचे उत्खननाचे व मुरुम उत्खननाचे सर्वस्व या पीएच्या हातातच असल्याचे बोलले जात आहे. याच्याच बोलण्यावर कारवाई थांबती. याचा दु दुष्परिणाम म्हणून नेत्याच्या राजकीय चरित्रावर होत असून दोन नंबराला अभय देणारा व सर्वसामान्यांचा आवाज व कार्यकर्त्यांचा आवाज दाबणारा नेता नाही ना, अशी चर्चा बारामती विधानसभेमध्ये या पीएमुळे झालेली समजत आहे. फक्त ना फक्त अनेक लोक हैराण झालेले आहेत फक्त ना फक्त या पीए मुळे. असं काय आहे की ह्या पीए कडे सर्व कारभार सोपवलेला आहे आणि ह्या पीए मुळे नेत्याचं किती नुकसान होत चाललेलं आहे, किती तर लोक दुरावलेले आहेत आणि दोन नंबर धंद्यांना अनुकूल वातावरण बारामतीमध्ये तयार झालेलं आहे. मंत्र्याला हे थांबवण्यास अपयश पूर्णतः आलेलं आहे. दोन नंबरचे धंदे फक्त पीए ची सेटलमेंट असल्यामुळे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुशील कांबळेसह भारतीय नायकसाठी मी अभिजित कांबळे. नमस्कार.